पंतप्रधान मोदींनी सरन्यायाधीशांच्या घरी गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर खासदार संजय राऊत यांनी टीका केली आहे. धर्मनिरपेक्ष म्हणून घेणाऱ्या राष्ट्रात एक छान चित्र दाखवण्यात आलं असा उपरोधिक टोला राऊतांनी लगावलाय. आम्हाला न्याय मिळत नाही, तारखांवर तारखा पडतात आणि यामागे शंका निर्माण झाल्याचंही राऊतांनी म्हटलंय.
सरन्यायाधीशांच्या घरी प्रधानमंत्री आले, आरती करतायत दोघे, त्यांच्या दोघांतला संवाद हा पाहण्यात आला आणि धर्मनिरपेक्ष म्हणून घेणाऱ्या राष्ट्रामध्ये एक छान चित्र आम्हाला पाहायला मिळालं, सरन्यायाधीश आणि प्रधानमंत्री. खरं म्हणजे हे संविधानाला किंवा प्रोटोकॉलला धरून आहे का, याच्याविषयी लोकांमध्ये आणि घटना तज्ज्ञांमध्ये चर्चा सुरू. आमच्या सरकारच्या मनात प्रश्न आला, प्रधानमंत्र्यांशी इतकी राजकीय जवळीक असलेले न्यायाधीश कोणी असतील, ते maharashtraतल्या घटनाबाह्य सरकारच्या बाबतीत आम्ही जी लढाई करतो, मग ते आम्हाला न्याय मिळणं का मिळत नाही किंवा तारखांवर तारखा का पडतात, अशा आमच्या लोकांच्या मनात शंका आहे.
Zee 24 taas.